आज हा कार्यक्रम खरं तर हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक ठरेल देशभर असा कार्यक्रम आहे. डॉक्टर अतुल वडगावकर हे नाव प्रत्येकाने ऐकलं असेल. कोरोना काळामध्ये ज्या महामारीचा काळ डॉक्टर लोक स्वतः संधी म्हणून समजत होते, त्या काळामध्ये हा डॉक्टर एक देवदूतासारखं काम करत होता. अहो, HRCT report आपण बघायचो नेहमी, बघा HRCT. अरे एक HRCT करताना 300 एक्सरे काढायला जेवढी किरण आपल्या शरीरात जातील तेवढी हानी एक HRCT करतो. आणि त्या काळामध्ये प्रत्येक डॉक्टर म्हणायचा HRCT काढा, HRCT काढा. परंतु माझा स्वतःचा अनुभव आहे, मी पेशंट घेऊन गेल्यावर डॉक्टर म्हटलं HRCT नाही काढायची. त्यांनी साधा एक्सरे काढून <clears throat> प्रत्येक पेशंटला त्यांनी उपचार केला. अहो, डॉक्टरला नुसतं पेशंटशी बोललं, गप्पा मारल्या, त्याला अनेक प्रश्न विचारले की तो एक आजार जज करत असतो, ह्या पेशंटला काय झालंय. परंतु अलीकडे डॉक्टरला पहिल्या भेटीतच कळतं पेशंटला काय आजार आहे, परंतु नाही, त्यांच्या कट प्रॅक्टिस इतकी आहे का त्याची ही टेस्ट झाली पाहिजे, ती तपासणी झाली पाहिजे, हे केलं पाहिजे, आणि त्यामध्ये तो पेशंटचा जो जीव घेतला जातो. अशा महामारीच्या काळामध्ये अख्ख्या सिस्टमला विरोध केला यांनी. अख्ख्या सिस्टमला प्रवाहाच्या विरोधामध्ये चालणं वाटतं तेवढं सोपं नाहीये. डॉक्टर लोकांनी एकीकडे जो बिझनेस व्यवसाय म्हणून स्वीकारले, तिकडे जाऊन जर एखादा देवदूत समाजसेवा करतोय तर त्यांच्यावर अनेक टीका झाल्या. अनेक डॉक्टरांनी टीका केल्या त्यांच्यावर की हे आपला धंदा बंद पाडायला निघाले का, हे डॉक्टर काय करू राहिलाय, वेड लागले का. परंतु ज्या वेळेस अशा सगळ्या लुटणाऱ्या लोकांच्या मध्ये एखादा असा माणूस येतो ना, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. कोई मरीज दवाखाने में जाता है तो वो ये नहीं देखता कि हकीम, वो डॉक्टर मुझे चेक करने वाला कौन है, हिंदू है कि मुसलमान है. अरे ये तो हिंदू है, मैं मेरा इलाज कैसे करूं, मैं तो मुसलमान हूं, या फिर मैं हिंदू हूं, ये डॉक्टर तो मुसलमान है, मैं मेरा इलाज कैसे करूं. कोई बोलता है क्या? कोई नदी में डूब रहा है और बचाने उसे एक नाव आती है, वो नाव चलाने वाला हिंदू है कि मुसलमान है, कोई देखता है क्या? डूबता ये नहीं देखता कि उसे बचाने कौन आया है, हिंदू है कि मुसलमान है. अरे रक्तपेढीत आपण जातो, रक्त मागतो, विचारत नाही आपण मला हिंदूचं रक्त दे, मला मुसलमानाचं रक्त दे, मला बौद्धाचं रक्त दे, नाही. तेव्हा आपण तिथे फक्त बोलतो की मला ए निगेटिव्ह पाहिजे, मला बी निगेटिव्ह पाहिजे. मी आवर्जून इथं उपस्थिती त्यासाठीच लावली, कारण आपला देश आज हिंदू मुस्लिम एका वेगळ्या वादाकडे चालला आहे.
आणि आज एका मुस्लिम उद्योजकाला वाचवलंय एका हिंदू डॉक्टरनी, आणि म्हणून कार्यक्रम कुठे? मारुती मंदिर सभागृहामध्ये. आणि ठेवलाय कोणी? माझ्या मुस्लिम बांधवांनी ठेवलाय. अरे देशामध्ये हिंदू मुस्लिम वाद करणाऱ्यांसाठी हा एक तमाशा आहे. एक त्यांच्या थोबाडीत मारली ही या माझ्या घोटीतल्या हिंदू मुस्लिम बांधवांनी, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. डॉक्टर साहेब, जेव्हा इरफान शेख त्यांना छातीमध्ये पेन झालं आणि ते घरातून निघाले गाडीमध्ये, ते आणि त्यांची बायको आहे, पेन होते छातीमध्ये, छातीमध्ये तो फटके मारत इथून दवाखान्यात गेलाय. आणि तिथं गेल्यानंतर तो जेव्हा तिथं उतरला, त्याला पाहिलं, त्याला पूर्ण घामाघूम झालाय आणि त्याला ICU मध्ये घ्यायचं आणि तो कोसळला, त्याचं हृदय बंद पडलं. विचार करा तुम्ही, एक सेकंदासाठी सुद्धा हृदय बंद पडणं म्हणजे किती मोठी हानी होऊ शकते ते डॉक्टर सांगतील आपल्याला. आणि असं बंद पडलेलं हृदय, आणि डॉक्टरांना रुग्ण कोण आहे ते कधीच बघत नाही, हा हिंदू आहे की मुसलमान आहे, फक्त तो रुग्ण आहे एवढंच त्यांच्या डोक्यामध्ये असतं. आणि त्यांनी जेव्हा पाहिलं हृदय बंद आहे आणि कृत्रिम त्याला श्वास देण्याचा प्रयत्न सुरू झाला. जे जे प्रथम उपचार केले जातात हृदय बंद पडल्यावर ते सगळे केले, शेवटी इलेक्ट्रिक शॉक दिले आणि त्याचं हृदय सुरू झालं. अरे माणूस मेलेला परत जिवंत झाला आहे. आणि हा नुसता चमत्कार नाही आहे, एक त्या पेशंटचा असलेला डॉक्टरांवर विश्वास आणि डॉक्टरांचा असलेला त्या वैद्यकीय उपचारावरचा विश्वास, त्याचा विजय हा. आणि म्हणून हा कार्यक्रम तो तेवढ्याचसाठी आहे. आणि परत बघा, त्यांनी त्याला एक रुपया सुद्धा खर्च आला नाही. या इकडे उभे राहा, एक रुपया सुद्धा त्यांना खर्च आला नाही. शासकीय योजनेमध्ये त्यांनी उपचार केला आहे. आज मी बघतो, तुम्ही बघा शासकीय योजना गेल्यानंतर डॉक्टर तरी 35,000 द्या, 40,000 द्या. आम्ही महाराष्ट्रावर फिरतोय, सगळीकडे भ्रष्टाचार, नुसता भ्रष्टाचार. डॉक्टर आणि वकील त्यांच्या ज्ञानाचा इतका दुरुपयोग करताय. अरे ज्या ऑपरेशनची गरज नाही ते पण करायला लावणार, ज्या तपासणीची गरज नाही ती तपासणी करायला लावणार. जर एखादा पेशंट जर एखाद्या लॅबमधून तपासणी करून आला ना, तो रिपोर्ट डॉक्टर साहेब त्याच दिवसाचा रिपोर्ट बाजूला टाकून देतात आणि त्यांच्या स्वतःच्या लॅबमध्ये तपासणी करायला लावतात. कशासाठी? नाही नाही, त्यांच्या रिपोर्टवर आमचा भरोसा नाही. ए बाबा, अरे लॅबवर तो विश्वास ठेव, त्या विज्ञानाच्या त्या थेरीवर तर विश्वास ठेव. परंतु नाही, जी कट प्रॅक्टिसच्या नावाखाली आज जी लयलूट चालली, म्हणजे आज साहेब डॉक्टर ह्या शब्दाला पर्याय अर्थ आहे ना, म्हणजे तुमची माफी मागून बोलतो मी, त्याला दरोडेखोर झाला आता, दरोडेखोर. आणि अशा युगामध्ये तुमच्यासारखे जेव्हा डॉक्टर जन्माला येतात आणि समाजामध्ये जेव्हा उभे राहतात ना, त्यांचंच कौतुक झालं पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम आहे.
आणि हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक ठरणारा कार्यक्रम आहे. धर्म म्हणजे काय आहे सांगेल कोणी मला? धर्म म्हणजे काय? अरे 2000 वर्षापूर्वी धर्म शब्दाचा अर्थ होता निसर्ग निर्मित स्वभाव. अग्नीचा धर्म काय? स्वतः जळणं, दुसऱ्याला जाळणं. बर्फाचा धर्म काय? स्वतः थंड राहणं, दुसऱ्याला थंड करणं. तसा मानवाचा एक धर्म आहे. कालांतराने भाषा बदलली, धर्म शब्दाचा अर्थ कर्तव्य झाला. पती धर्म, पिता धर्म, पुत्री धर्म, पुत्र धर्म यांचं कर्तव्य काय आहे? कालांतराने परत भाषा बदलली आणि मग संप्रदायाला आपण धर्म म्हणू लागलो. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध हे धर्म नाहीये, हे संप्रदाय आहे. एका समूहाचे जीवन जगण्याचे नियम. लग्न कसे असावे, उत्सव कसे असावे, देवाचं मंदिर कसं असावं, कार्यक्रम कसे असावे, हे एका समूहाचे जीवन जगण्याचे नियम. आणि धर्म काय आहे? जसं सगळ्यांच्यासाठी पृथ्वी एकच आहे, तुम्ही आम्ही घेतो तो श्वास एक आहे, तुमच्या आमच्यातलं रक्त एक आहे, तसा तुमचा आमचा सगळ्यांचा धर्मही एक आहे. आणि आज त्याच धर्माचा कार्यक्रम आहे, माणुसकी धर्म. जय डॉक्टर साहेब हे प्रतीक आहे नाशिक जिल्ह्यातलं, एका हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. आज देशामध्ये सगळ्यांना माझ्या या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आव्हान आहे, अरे तुमचा जात आणि धर्म फक्त उमऱ्याच्या आतमध्ये ठेवा. तुम्ही उमऱ्याच्या बाहेर पडले की तुम्ही हिंदू नाही, तुम्ही मुसलमान नाही, तुम्ही फक्त माणूस म्हणून जगा, फक्त भारतीय म्हणून जगा. मला एका RSSच्या कार्यकर्त्याचा व्हॉट्सअपवर सर चॅटिंग चालू होती. ते अनेक दिवसापासून माझ्यावर फॉलो करत होते. ते म्हटले यांना कट्टरवादी बनवायचं आहे म्हणे. तर मग ते मला चॅटिंग करत होते. मग मी त्यांना विचारलं, म्हशी कुणी बनवल्या? तो म्हणे देवानी. म्हणून म्हणलो बैल, म्हणे देवानी. म्हणलो गाय, देवानी. कुत्रं, देवानी. म्हणलो माकड, तो म्हणे देवाना. ते चिडलं माझ्यावर. ते म्हणे काय मूर्ख आहे का तुम्ही म्हणे, अहो ह्या पृथ्वीवरचा अणु रेणू किड्या मुंग्या सगळं देवाने बनवलं. मग त्याला म्हणलो मुसलमान. त्याने मला ब्लॉक केले, अजून ऑन नाही करेल. मी एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना व्याख्यान दिलं, मला अनेकांचे फोन आले, तुम्ही बौद्ध आहात का? मग मी एकदा छत्रपती शिवाजी महाराजांवर व्याख्यान दिलं, मला अनेकांचे फोन आले, तुम्ही मराठा आहात का? मी एकदा महात्मा फुलेंवर बोललो, मला फोन आले, तुम्ही माळी आहात का? मग मी एकदा अण्णाभाऊ साठेंवर बोललो, मग मला लगेच फोन आले, तुम्ही मातंग आहात का? आणि डॉक्टर साहेब मी एकदा माणसावर बोललो, मला अजून फोन नाही आला विचारायला तुम्ही माणूस आहात का म्हणून. म्हणजे आपण आपल्यातला माणूस मारून टाकलाय आणि जाती जिवंत ठेवल्या आहे. आणि जाती म्हणजे आहे तरी काय? डॉक्टर साहेब, तेल काढणारा तेली, माळी काम करणारा माळी, सोनार काम करणारा सोनार, लोहार काम करणारा लोहार. अहो, लोहार काम करणाऱ्या कुटुंबाने जर सोनार काम करणाऱ्या कुटुंबातली मुलगी जर सून म्हणून घरी आणली तर तिला लोहार काम येत नव्हतं. आणि माळी काम करणाऱ्या कुटुंबाने जर सुतारकाम करणाऱ्या कुटुंबातली मुलगी सून म्हणून घरी आणली तर तिला ते सुतारकाम येत नव्हतं. आणि आपले पूर्वी पारंपरिक व्यवसायच आपलं उत्पन्नाचं साधन. मग काय केलं, लोहार काम करणारं कुटुंब काय करायचं, लोहार काम करणाऱ्या कुटुंबातलीच मुलगी सून म्हणून आणत होते. सोनार काम करणारे कुटुंब काय करायचं, सोनार काम करणाऱ्या कुटुंबातलीच मुलगी सून म्हणून घरी आणत होतं. आणि मग असे त्या त्या व्यवसाय करणाऱ्या लोकांचा समूह झाला आणि पुढे त्याच जाती झाल्या. म्हणून जाती धर्मातून बाहेर या आणि असा आज देवतुल्य माणसाचा या ठिकाणी सत्कार होतोय. या कार्यक्रमाला माझ्या भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. डॉक्टर साहेब.
धन्यवाद नाठे साहेब.